मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदावास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वजण क्रमशः ऐकतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्राचे यापूर्वी झालेले सर्व भाग जर तुम्हाला श्रवण करायचे असतील तर आपल्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरच्या श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या प्लेलिस्टला ओपन करून तुम्ही आजपर्यंतचे झालेले पहिल्यापासूनचे सगळे भाग आज तागायत क्रमशः ऐकू शकता. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या ग्रुपच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक ओपन करूनही आपण ही प्लेलिस्ट ओपन करू शकता. या पुढच्या भागाच्या नोटिफिकेशनसाठी तुम्ही गुरुकुल शिक्षा हे आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर आमच्या चॅनलहून प्रकाशित होणारे जे काही व्हिडिओ आहेत त्यांचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर तुम्हाला प्राप्त होतील. चला तर मग आज महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता प्रसंग आपल्या सगळ्यांना ऐकायला मिळतो ते पाहूया. गांजाचं व्यसन असणारा एक मनुष्य प्रत्येक साधूच्या दर्शनाला जात असे. दर्शन घेतल्यावर त्याचं मागणं ठरलेलं असे. ते म्हणजे असं की मला दहा कोटी रुपये पाहिजेत, तुम्ही लक्ष्मीपती वश करून घेतला आहे म्हणून त्याच्याकडून तुम्ही ते मला मिळवून द्यावेत. त्या काळच्या सर्व प्रसिद्ध सत्पुरुषांच्याकडे तो गांजेकस जाऊन आलेला होता. कोणी गोड शब्दाने तर कोणी कटू शब्दाने त्या गंजेट्याला वाट्याला लावलेला होता. शेवटी तो एकदा शिर्डीच्या साईबाबांकडे गेला.
त्यांनी त्याला चार दिवस ठेवून घेतलं आणि नंतर सांगितलं की अरे हे बघ, मी तर बोलून चालून फकीर, माझ्यापाशी तुला काय बरं मिळणार, त्यापेक्षा तू गोंदवल्याला जा, तिथले गोंदवलेकर महाराज नावाचे साधू फार श्रीमंत आहेत. प्रत्यक्ष राजाराम ब्रह्मचैतन्यांच्या घरी त्यांची सेवा करतो, तिथे जा, तिथे गेल्यावर तुला पाहिजे ते मिळेल, पण माझं नाव मात्र त्यांना सांगू नकोस हं. असं बोलून ते हळूच त्याच्या कानात म्हणाले की जर पैसे मिळाले तर त्यातले एक कोटी माझे बर का, म्हणजे मी ही फकिरी कायमची सोडून देईल. त्या गंजेट्याला साईबाबांचं हे बोलणं अक्षरशः खरं वाटलं. त्यानं एक कोटी रुपये साईबाबांना देण्याचं कबूलही केलं आणि तो दरकोस दरमुक्काम करीत करीत लोकांना पत्ता विचारित विचारित गोंदवल्याला आला. ब्रह्मचैतन्य महाराजांना नमस्कार केल्यावर ते कोण कुठले केव्हा आले याची चौकशी करून श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्याला म्हणाले, आज आता फार उशीर झाला आहे, उद्या सकाळी मला भेटा, मग आपण तुमच्या मागणीचा विचार करू. या रीतीनं पहिल्या दिवशी त्याची श्री महाराजांनी बोळवण केली. दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता स्नान वगैरे करून भस्माचे पट्टे ओढून तो मंदिरात आला. श्री महाराज मागे हात धरून फेऱ्या घालीत होते व कोणाशी तरी शेतीच्या संबंधात बोलत होते. त्याला पाहिल्यावर त्याच्याकडे वळून ते म्हणाले, बोला, कोणत्या कामासाठी इतक्या लांब आपण आला आहात? त्यावेळेला तो गांजेकस म्हणाला, महाराज काम दुसरं काही नाही, मला फक्त दहा कोटी रुपये पाहिजेत, म्हणून मी आपल्याकडे आलो आहे. हे ऐकून श्री महाराज म्हणाले, हात तिच्या एवढंच ना, दहा कोटी रुपयांची काय किंमत आहे, माझ्याकडे लागलं, तुम्हाला दहा कोटी रुपये देतो, पैशाची व्यवस्था होईपर्यंत तुम्ही अगदी स्वस्थ बसा. हे शब्द श्री महाराज इतके ठासून बोलले की त्याचा त्यांच्या बोलण्यावर ते शंभर टक्के विश्वास बसला आणि तो म्हणाला, बस, याला म्हणतात सत्पुरुष. मी इतके साधू बघितले, पण यांच्यासारखा श्रीमंत साधू एकही आढळला असेल तर शपथ. सगळे आपले भिकार बंबू, प्रत्येकाची भिक्षा मागण्याची तयारी. अरे हे कसले आहे साधू, पण साधूच्या पायी लक्ष्मी दासी होऊन राहिली पाहिजे. याप्रमाणे त्या गंजेट्याला बनविल्यानंतर एक एक दिवस जाऊ लागला. दररोज तो श्री महाराजांना पैशाबद्दल विचारी आणि ते देखील मोठ्या आपलेपणाने त्याला सांगत की हो हो, मी त्याच कामात आहे, बहुतेक आज उद्या रक्कम येईनच. एक आठवडा असा गेल्यावर एका दिवशी दुपारी एक वाजता मंडळात मंदिरातली सगळी मंडळी जेवणाकरता पानावर बसली. श्री महाराजांनी त्याला जेवणासाठी चार बोलावणी पाठवली, पण तो काही केलं जेवायला येईना.
तो म्हणे, मला पैसे दिल्याशिवाय मी जेवणाकरता येणारच नाही. शेवटी श्री महाराज स्वतः उठले आणि त्याच्याकडे गेले. त्यावेळी त्यानं आपली गांजाची चिलीम निखारा वगैरे वर ठेवून तयार केली होती. तो आता छापी लावून दम भरणार इतक्यात श्री महाराजांची स्वारी तिथं त्याच्या समोर उभी राहिली. त्यानं ती भरलेली दगडाची भली मोठी चिलीम तशीच जय भोलेनाथ म्हणून श्री महाराजांच्या पुढे केली. त्यांनी पण एकही शब्द न बोलता ती घेतली. पुढे केलेली चिलीम नको म्हणणं हा श्री शंकरांचा अपमान आहे असं गांजा पिणारे लोक समजत असतात. आणि श्री महाराजांनी त्याच्या हातातली ती चिलीम घेतली आणि इतक्या जोरात दम लावला की सबंध गांजाची राख झाली. दगडाची चिलीम आधीच जड, त्यात ती मोठी असेल तर मुरलेल्या माणसाला देखील दम लावणं कठीण जातं. मग नवख्या अभ्यासूची गोष्टच राहू द्या. ज्या पद्धतीनं श्री महाराजांनी दम लावून गांजाची राख केली हे पाहून तो आश्चर्यानं उद्गारला, अरे बाप रे, आप तो मेरे से भी बढ़कर है महाराज. आपला किती वर्षाचा अभ्यास आहे? यावर श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, चला चला, आधी जेवायला चला, सगळी मंडळी खोळंबून बसली आहेत. महाराजांचा तो अवतार पाहून तो मुकाट्यानं जेवायला आला. यावर दोन दिवस गेले आणि त्यांनी पुन्हा तक्रार सुरू केली. आता पैसे मिळाले नाहीत तर आपण इथं राहायचं नाही अशा निश्चयानं तो श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे आला आणि म्हणाला, महाराज, शेवटी पैशाचं आपण काय केलं? श्री महाराज एकदम म्हणाले, अरे हो, मी तुम्हाला सांगायचं विसरलोच. मी काल रात्रीच सगळे पैसे तयार करून ठेवलेत. तळघरामध्ये रुपयांच्या थैल्या भरून तयार ठेवल्यात. तुम्ही नेण्याची व्यवस्था करा. पैसे तयार आहेत हे ऐकल्याबरोबर त्याला मोठा आनंद झाला. तो म्हणाला, महाराज आपणच सांगा ना, मी आता हे एवढे मोठे पैसे घेऊन जाऊ, हे एवढे मोठे पैसे कसे घेऊन जाऊ? त्यावेळेला महाराज म्हणाले, अहो त्यात काय आहे, पैसे बैलगाड्यांमध्ये घालून न्या, पण दहा कोटी रुपयांच्या थैल्या कितीतरी झाल्या आहेत. या सगळ्या थैल्या नेण्याकरता किमान शंभर बैलगाड्या तरी तुम्हाला लागतील. तुम्ही बैलगाड्या आणा, माझे पैसे तयार आहेत आणि पैसे घेऊन जा. पैशांच्या थैल्या तळघरामध्ये आहेत. हे ऐकून त्या गंजेट्याला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला की काय सांगू. तितक्या थैल्या नेण्यासाठी आता शंभर बैलगाड्या कुठून आणायच्या याची चिंता मात्र त्याला लागली. तो गप्पच बसला. नंतर एक दोन वेळेला त्यानं पैशांबद्दल बोलणं काढलं, पण श्री महाराजांनी बैलगाड्यांचा प्रश्न त्याच्या पुढे केला. शेवटी कंटाळून कंटाळून तो परत जायला निघाला. तेव्हा श्री महाराजांनी त्याची समजूत घातली, त्याला रामनाम दिलं आणि पैशाचा नाद सोडायला महाराजांनी सांगितलं.
एकदा एकादशीला चूल बंद ठेवून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी रामासमोर सर्व मंडळींना घेऊन मोठं प्रेमळ भजन केलं. दुपारी दोन तीन वाजेपर्यंत सर्वांना चांगला उपवास घडविला. भजनानंतर श्री महाराज म्हणाले, सगळेजण रामासमोर जप करीत बसा, तो काहीतरी खायला देईलच देईल. साडेचार वाजता अचानक एक शेतकरी उकडलेल्या रताळ्यांनी भरलेली गाडी घेऊन आला. उत्पन्नातला दहावा हिस्सा रामाला अर्पण करण्याचा त्याचा नवस होता. अर्थात सर्वांना पोटभर खायला मिळालं. फराळ झाल्यानंतर श्री महाराज म्हणाले, भगवंताचं स्मरण करणाऱ्याला देहधारणेपुरतं अन्न आणि वस्त्र मागण्याचा पूर्ण अधिकार आहे. जास्त लोभ मात्र नसावा, म्हणजे भगवंत खात्रीनं देतो. महाराजांनी एकादशीच्या दिवशी केलेला हा उपदेश त्या गांजे कसाला अगदी मनाला भावला, मनाला लागला आणि तो रामनामाचा मोठा साधक झाला आणि रामनामाने त्याचं मोठं कल्याण झालं. अशा रीतीनं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी या व्यसनी गांजे कसाला देखील सुधरवला. तुम्हाला आजचा हा प्रसंग कसा वाटला हे आम्हाला प्रतिक्रियेमध्ये नक्की कळवा. प्रतिक्रिया कळविताना कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही प्रतिक्रिया लिहाल त्यावेळी तुमचं स्वतःचं नाव आणि तुमच्या गावाचं नाव लिहायला विसरू नका, म्हणजे ही प्रतिक्रिया कुठून आमच्यापर्यंत आली हे आम्हाला कळेल. हे ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र तुम्ही स्वतः एखादा व्हॉट्सअप ग्रुप तयार करा आणि तुमच्या आप्त संबंधी गुरुबंधू गुरुभगिनींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे महाराजांचं हे दिव्य चरित्र अनेकांपर्यंत पोहोचविण्याच्या आमच्या कामामध्ये तुमचं आम्हाला सहकार्य होईल. आजचा हा भाग श्री महाराजांच्या पायावर ते वाहूयात आणि इथेच थांबूयात. उद्या पुन्हा बरोबर दुपारी अकरा वाजता महाराजांच्या चरित्रातला नवीन कथा प्रसंग घेऊन येऊन श्री महाराजांची सेवा करूयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीता कांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मलाई तुके रघुराया.